आज माझ्याकडे येणार आहे माझ्या मैत्रिणीची मुलगी मनाली. तिच्यासाठी मी एक खास डिश बनवली आहे. चला तर आता ती येते, आपण बघूया. हाय मनाली, किती छान ही मनाली. हॅलो.
तर मग आज काय सरप्राईज recipe आई?
हो, ती खाऊनच सांगणार आहे कशाची, तिला ओळखायला सांगणार आहे मी.
नक्की नक्की सुरू करूया मग.
आज करायचे फणसाचे आठळ्याचे म्हणजे बियांचे वडे करायचे. तर ह्या आठळ्या 5 शिट्ट्या देऊन मी उकडून घेतल्या आहेत आणि याची साल काढायचं सांगते. याला असं उकडल्यानंतर एक मध्ये काप दिला ना की याचं साल पटकन निघतं, असं असं पटकन सगळं साल निघतं. आठळ्यांचे काप करून त्याची सालं काढून घेतली आहेत आणि आता अशी बारीक चिरून घ्यायची आपल्याला, म्हणजे मिक्सरमधून काढायला. या बिया अशा मिक्सरमध्ये घालायच्या आहेत आणि मिक्सरमधून काढायच्या आहेत. हे असं मी मिक्सरमधून काढलेलं आहे. आठळ्या मिक्सरमधून काढल्या आहेत आणि एक बटाटा उकडून घेतला आहे, तर तो याच्यामध्ये मिक्स करते मी. दोन्ही एकत्र मॅश करून घेते बटाटा आणि एकत्र करूयात. त्यामध्ये 2 बटाटे घातलेत मी उकडलेले आणि 1 चमचा आपण घातला याच्यामध्ये ठेचा, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण आहे. नंतर थोडं जिरं घालूया, नंतर थोडंसं हिंग आणि हळद. यात घालायची कोथिंबीर आणि एका लिंबाचा रस घालणार आहोत आपण. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. हे 5 चमचे बेसन घेतलं आहे आणि 1 चमचा आपण तांदूळाचं पीठ घेऊया, म्हणजे त्याने कुरकुरीत होतात. आणि आपण जसं बटाटवड्यासाठी भिजवतो ना, अगदी तसंच भिजवायचं आहे पीठ. थोडंसं लाल तिखट घालते, थोडीशी हळद घालते आणि थोडंसं हिंग घालूया आणि मीठ थोडंसं. आणि हे थोडं खूप पातळ नाही खूप घट्ट नाही असं भिजवून घेऊया पीठ आपण. इतकं पातळ करायचं आहे, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असं. बेसन भिजवून घेतले आपण वड्यांसाठी आणि असे गोळे करून घेतलेत. तुम्ही चपटे पण करू शकता आणि हेच उपवासासाठी पण करू शकता. फक्त ज्या गोष्टी उपवासाला चालत नाही त्या अवॉइड करायच्या आणि सेम असे उपवासाचे आठळ्यांचे बटाटे वडे तुम्ही करू शकता.
आठळ्यांचे वडे तळून तयार आहेत. छान गोल्डन ब्राऊन करून घ्या. मोठ्या गॅसवरच तळायचे हे, बारीक गॅसवर नाही तळायचे. recipe खायची आणि सांगायची, ओळखायची बरं का वडे कसले केलेत ते, कशाचे आहेत ते.
लगेच खाऊ का?
हा, खाऊन बघ आणि सांग.
फणसाच्या आठळ्यांचे वडे आहेत असं थोडीशी टेस्ट लागतीये त्याची.
हो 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 हो, फणसाच्या बियांचे आहेत.
खूप टेस्टी आणि यम्मी झाले, खूप सुंदर झालेत काकू, खूपच छान झालेत, एकदम टेस्टी आणि डिलिशियस आहेत. मला तर खूप आवडले, मी पटकन संपवणार आहे.